सुरुवात झाली का तुमची वांगे निघायला सुरुवात झाली की याची?
निघायला 2-3 जाळे आता.
2-3 जाळ्या पहिल्यांदा निघल्या. आता त्याचबरोबर आपण ह्या समोरच्या प्लॉटवर जाऊ का जिथं आपण वापरलेलं नाही आणि ते एकाच दिवशी.
संघच लावले, त्यांना नाही वापरलेलं.
आता फक्त तुम्ही तिकडे फिरवा, या खाली थोडं, आवाज येणार नाही. तर आता तो प्लॉट आणि हा प्लॉट एकाच वेळेस लागवड केलेला आहे.
हा, एका दिवशी.
हा, फक्त याच्यामध्ये हे मल्टीप्लायर तंत्रज्ञान आपण यूज केलेलं नाही, तर याला केलं नाही तर आतापर्यंत याच्यामध्ये वांग्याच्या जाळ्या किती निघल्यात, म्हणजे अजून याच्यामध्ये सुरू झालेल्या नाही.
याला नाही सोडे. नाही निघलं नाही.
याचा अर्थ मल्टीप्लायर तंत्रज्ञान ज्यावेळेस आपण शेतामध्ये कुठल्याही शेतामध्ये ऍप्लिकेशन करू त्यावेळेस किमान 15 ते 20 दिवस आपल्याला पीक चालू होतं. त्या अशा पद्धतीचे हे तंत्रज्ञान आहे. आणि त्यासोबत आता हे शेतकरी आहेत, आपण यांचं हे घेऊ. तुम्हाला काय वाटतं थोडंसं याच्यामध्ये सांगा,
नाही, आता हे दोन्ही प्लॉट समोरासमोर मी बघितले. मला माहीतही नव्हतं, तुम्ही बोलवलं.
तुमचं नाव पण सांगा.
मी दत्तात्रय गाडे, घोरपडवाडी. तर मी पहिल्यांदाच आपला प्रोडक्टची तुम्ही मला माहिती दिली आणि प्रत्यक्षात डेमो दाखवला की 30 गुंठ्यामध्ये वापरला आणि 20 गुंठ्यात वापरला नाही. तर 30 गुंठ्यात.